वाटचालीत आपल्याला आता बुलढाणा विधानसभा मतदारसंघासाठी काय विजन आहे आपलं?
आता तुम्ही मागचेच विषय कामं पुढचे पूर्ण करायची आहेत.
तुम्ही नव्याने विषय म्हणला, तुम्ही एक नव्याने विषय म्हणला रेल्वेचा, जो इकडनं चिखली मार्गे किंवा बुलढाणा तिथनं सिल्लोड मार्गे जातो.
हा, आपल्याला रे-, रेल्वेचा मार्ग करायचाच आहे, त्याचा नकाशा तयार झालाय. ते काही निवडणुकीतला त्याला काय म्हणतात यांच्या भाषेमध्ये जुमला नव्हता, ती फॅक्ट आहे की आपल्याला इथून जर आपल्याला दिल्लीला जायचं असेल तर आपण भुसावळला जातो. हा जो मार्ग आहे हा डायरेक्ट दिल्लीवरनं येणार बुऱ्हाणपूरपर्यंत आणि बुऱ्हाणपूर ते मलकापूर ते अंतर पन्नास किलोमीटर आहे. तिथून बेचाळीस किलोमीटर अंतर आपलं, अठ्ठेचाळीस किलोमीटर आपलं आहे आणि इथून पंचवीस किलोमीटर म्हणजे फार फार तुम्हाला सव्वाशे किलोमीटरची प-, प-, ट्रेन जर टाकली तर आपण इकडनं उत्तर भारतातनं येणारे लोक आपण डायरेक्ट दक्षिण भारताकडे जाऊ शकतो. इकडे आपण जालनावरनं कट मारला तर आपण मुंबई जाऊ शकतो. म्हणजे दोन्ही, अ, देशाच्या दोन कोपऱ्याला जोडणारा तो मार्ग आहे आणि सगळ्यात आपल्याकरता सुविधेचा आहे. म्हणजे मोताळावाल्याकरता सुविधा आहे, बुलढाणावाल्याकरता सुविधा आहे, चिखली करता का सुविधाचा आहे. आता हा चिखली खामगावचा आपल्या बुलढाणावाल्याला काय फायदा आहे त्याचा? आपल्या शेवटी तिकडे जावं लागणार आहे, ते आपण लावून धरणारच आहे.
मुद्दा असा आहे की दीडशे वर्ष झाले खामगाव झाला.
दीडशे नाही, त्याला, त्याला दोनशे बावीस वर्ष झाले.
मग आता आपला मुद्दा कधी समोर येईल कधी?
हे बघा, त्या काळातलं गो-, प्रशासन, आताचं गतिमान प्रशासन याच्यात खूप फरक आहे. त्याच्यामुळे आता ज्या गतीनं काम या दोन वर्षात तुम्ही लोकांनी पाहिले तसं आम्ही हे करू, शंभर टक्के करून घेणार.
असं म्हटलं जाते की राज्यातले दोन मंत्री या घटनेमध्ये सहभागी आहेत अप्रत्यक्षपणे, आपल्याला त्याबद्दल काय वाटतं?
नाही नाही, कुठला मंत्री अशा घटनेमध्ये सहभागी असेल आपल्याला सांगता येत नाही. एवढं, एवढं लोकांना दिसतंय खरं आहे की जो क-, कराड जो आहे हा, अ, धनंजय मुंडे साहेबांचा कार्यकर्ता आहे आणि त्याचा उल्लेख देखील एका भाषणामध्ये पंकजांनी केला होता की हा, अ, वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा अतिशय जवळचा आहे, त्याच्याशिवाय यांचं पान हलत नाही, डावा की उजवा हात आहे असे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि तो खंडणीखोर आहे. या प्रकरणात त्यांनी दोन कोटीची खंडणी मागितली आणि त्याच्यानंतर हा पुढचा किस्सा घडला, मग मर्डर झाला. आणि लोकांचा मागचे त्याच्या मागचे काही त्याचे गुन्हे त्यांनी केलेले जे लोकांना आज काही रेकॉर्डवर नाही आहेत, किंवा त्या बीड जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था झालेला सगळा विषय म्हणजे आपल्या बुलढाण्यामध्ये जिल्ह्यामध्ये काय नऊशे बेचाळीस बंदुकीचे लायसन आहेत, एकट्या बीडमध्ये एक हजार दोनशे बावीस आहेत. खुल्याम बंदुक लोक तिकडे चालवतात. हे दोन हजार म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव साली एक I S अधिकारी हा एका नेत्याच्या घरातून गायब झाला, अजून तो सापडलेला नाहीये. असा प्रचंड गुन्हेगारीचं स्वरूप त्या बीड जिल्ह्यामध्ये आहे, काहीच कंट्रोल नाहीये. म्हणजे त्या Maharashtra मध्ये स-, सध्या हिट लिस्टवर गुन्हेगारीचा कोणी असेल तर तो बीड जिल्हा आहे. आणि तो राग जनतेच्या मनामध्ये की हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि म्हणून सगळ्याच पक्षाचे लोक आज एकत्र आले, मोर्चा काढून, ते स्वाभाविक आहे, ती जनतेची रिॲक्शन आहे की त्यांना असं वाटतं एखाद्या वेळेला शासन आरोपींना, अ, पकडण्यामध्ये अपयशी झालंय का, एखाद्या त्यांना गैरसमज झाला की त्यांना पाठी घातलं जातंय का, हा त्यांचा आक्रोश आहे आणि तो वाजवी आहे.
भाऊ तो
या दोन्ही मंत्र्यांनी राजीनामा द्याव्यात.
ऑलरेडी ऑलरेडी विधान भवनामध्ये सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराच्या साक्षीने आणि विधान परिषदेमध्ये मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट भूमिका घेतली की कोणासोबतही त्याचा फोटो असू दे, तो कोण्या पक्षाचा कार्यकर्ता असू दे का तो कोण्या मंत्र्याचा जवळचा असू दे, त्याला आम्ही सोडणार नाही. आणि या प्रकरणामध्ये ऑलरेडी फास्ट ट्रॅकवर प्रकरण चालण्याची घोषणा देखील त्यांनी केलेली आहे. त्याच्यामुळे कोणाचा राजीनाम्यामुळे, कोणाच्या मंत्र मंत्री असल्यामुळे त्या प्रकरणावर कुठेतरी चौकशीमध्ये काही बाधा येत असेल असं काही होत नाही.
त्यांचा मर्डर झाला रात्री, तिघांना संपवण्यात आलं असं अंजली दमानिया यांना आरोप केला आहे.
आता ती तिच्याकडे कुठली शोध यंत्रणा आहे हे काय आपण सांगू शकत नाही की त्या तिघांचा मर्डर झाला, मर्डर झाला तर बॉडी मिळेल, पुढच्या काही तपासाला मध्ये काहीतरी त्यांना सापडेल त्याच्यामध्ये. आता या आरोपांवर तर काय, या अशा गोष्टींवर तर काही विश्वास ठेवू शकत नाही आपण. तर मर्डर देणं हे पण काय संयुक्तिक नाही आहे, त्याच्याकरता कायदा आहे.
दोन या मर्डर
हे बघा, आता एखादा समजा मी पण आमदार आहे, माझ्यासोबतच्या बी एखाद्या कार्यकर्त्याने जर असं केलं तर माझा धर्म बनतो की मी त्याला सपोर्ट केला नाही पाहिजे. असा गुन्हा जर त्याने केला असेल तर, किंवा त्याला पाठीशी नाही घातलं पाहिजे.
हे तुम्ही तुमच्या बाबतीत सांगत आहे, आपण प्रत्यक्ष
मग माझे माझं जे आचरण आहे ते माझ्यासारखं आचरण त्या लोकप्रतिनिधी ठेवायला पाहिजे, हा त्याचा धर्म आहे.
आपल्याला वाटते का पण त्याला पाठीशी घातलं जात आहे?
भाऊ, पण त्या प्रकरणामध्ये त्या प्रकरणामध्ये ज्या संतोष
माझं आपल्या माध्यमातून बुलढाणेकरांना आव्हान आहे की बुलढाणा शहरातल्या नवीन पाईपलाईनचं काम जवळपास पूर्णत्वास आलेलं आहे. एक तारखेपासून बुलढाणा शहरातल्या पाच झोनपैकी चार झोनची टेस्टिंग सुरू होणार आहे. जे जुने कनेक्शन आपल्या नागरिकांचे आहेत ते जुने कनेक्शन बंद करून नवीन पाईपलाईन प्रत्येक नागरिकांनी कनेक्शन घ्यायचं आहे, जेणेकरून नवीन पाईपलाईनद्वारे त्यांना प्रेशरने पाणी त्या ठिकाणी जाणार आहे. आणि आजपासून म्हणजे तीन महिन्यांनी एकतीस मार्च च्या जवळपास आपण दररोज बुलढाण्याच्या लोकांना पाणी या ठिकाणी देणार आहोत, जे पाणी भविष्यामध्ये कधीही बंद पडणार नाही. जोपर्यंत पाच पन्नास वर्ष आहे तोपर्यंत हे पाणी कधी बंद पडणार नाही, कारण खडकपूर्णाचं पाणी देखील महिन्याभरात आपल्या डॅममध्ये येतं.
कंटिन्यू राहू शकतो.
डोंगरखंडाला एक नवीन डॅमची निर्मिती आपण करत आहोत, पण आहे त्या व्यवस्थेवर आता बुलढाणेकरांना तीन महिन्याच्या आत दररोज पाणी त्या ठिकाणी मिळेल. म्हणून नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी आपले जुने कनेक्शन पाईपलाईनचे हे नवीन पाईपलाईनवर करण्यात यावे.
शहरात एकूण किती झोन आहेत?
पाच
अं, त्यापैकी कोणते चार झोनवर टेस्टिंग होणार आहे?
पाच झोनपैकी एक तुमचा मुस्लिम एरियातलं टेस्टिंग बाकी आहे, कारण तिकडे काम करायला खूप अवघड जात आहे, अतिक्रमण आहे, लोक ऐकत नाही. त्याच्यामुळे हे चार झोनचं टेस्टिंग एक तारखेपासून स्टार्ट होणार आहे आणि महिन्याभरात ते पण होईल.
तुम्हाला मदत केली नाही, तसंच मेहकरमध्ये त्यांनी अं, रायमुलकरांना मदत केली नाही का, त्याच्यामुळे त्यांचा पराभव झाला का काय?
हे रायमुलकरांनी आणि डॉक्टर खेडेकरांनी स्वतः एकनाथ शिंदे साहेबांना भेटून सांगितलेलं आहे. संजय गायकवाड जे बोलले ते खरं बोलले असं त्यांनी सांगितलं.
सोबत होते पण सर. हो, आरोग्यमंत्र्यांसोबत होते डॉक्टर रायमुलकर.
कोण? अरे मग त्याला काय, आमचं घरातलं भांडण आहे. तुम्हाला काय वाटतं की आमच्या लगेच उभा उभी तुटताट व्हायची असं आहे का? आम्हाला माहिती आहे लगेच आमचे विरोधक जाऊन लगेच प्रतापरावला भेटणार. आता यांच्यात भांडण लागली, आता याच्या दुश्मनीचा फायदा आपण घेऊ, असं नाही होणार. आम्ही सगळ्या निवडणुका महायुती म्हणून लढणार आहे आणि नव्याने पक्षबांधणी पण आम्ही करणार आहे आणि चांगल्या प्रकारचं यश आम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती मिळणार. आता शेवटी बघा, मेन महाविकास आघाडीची हालत काय झाली, ठीक आहे आमच्या जिल्ह्यापुरतं जाऊ, एका मेकरपुरतं जाऊया. मेकरमध्ये सुद्धा असंच झालं, आमचा आमचीच मतं ही त्या विरोधाकडे गेली सगळी बऱ्यापैकी, त्याच्यामुळे त्याचा विजय त्या ठिकाणी झालेला आहे. आणि विधानसभा आणि आपलं लोकसभा आणि सॉरी नगरपालिका आणि जिल्हा परिषदला आम्ही तिन्ही पक्ष एकत्र येणार आहे. आज काँग्रेस आणि महाविकास आघाडीची हालत अशी झाली की स्वातंत्र्य काळापासून इतका मोठा पराभव त्यांचा कधीच झाला नाही. दोनशे सदोतीस आमदार महायुतीचे येणं आणि सोळा जागेवर काँग्रेस थांबणं आणि वीस जागेवर उबाठा थांबणं, त्यातही आमच्या राज ठाकरे साहेबांच्या उमेदवारांमुळे आमच्या सात जागा पडल्या आमच्या स्पेशली, तरी आज आम्ही एकसष्ट वर आहोत. ते सात कधी असते तर आमचे परत सदुसष्ट आम्ही गेलो असतो, अडुसष्ट गेलो असतो. आणि काही उमेदवार आमच्या पक्षाचे जे पडले ते नेत्यांच्या मर्जी करता जागा देण्यात आल्या. माहिती घ्या पडतो, पण नेत्यांची मर्जी सांभाळायची म्हणून अशा पाच सहा जागा आमच्या गेल्या, नाहीतर एक्क्याऐंशी पैकी बहात्तर पंच्याहत्तर वर असतो आम्ही, एक्क्याऐंशी पैकी. इतकी मोठी जबरदस्त फिल्डिंग आमच्या शिंदे साहेबांनी लावलेली होती.
ते, अ, शिवसेनेने हाती ही निवडणूक जिंकली, तर मग शिवसेनेची अशी मागणी नाही का की स्वतंत्र आपण अ, नगरपालिकेची निवडणूक लढली पाहिजे किंवा जिल्हा परिषद लढली पाहिजे?
नाही नाही, इथे निवडणूक लढताना R S S R S S आणि काही भाजपचे लोक पण आमच्यासोबत होते, हे शंभर टक्के खरं. आर एस एसने इमान प्रामाणिकपणे काम केलं, त्याच्यामुळे आम्ही लढणार महायुतीमध्येच लढणार. मग आता एक नक्की खरं आहे की ज्या लोकांना मी आमदार नको होतो, जे आज भाजपचे पदाधिकारी आहेत, शिंदे आहेत, गोडे आहेत किंवा हे हे खेळ करायचा प्रयत्न करतील की काही करून आमचं फाटल कसं भाजप सेनेचं, हा खेळ करायचा प्रयत्न करतील. पण मी ही सगळी वस्तुस्थिती पक्षस्थितीच्या त्यांच्या कानावर मी टाकून ठेवणार आहे, त्यांना आधी सजग करणार आहे मी.
जसं तुम्ही
महायुतीचा उमेदवार शिंदे सेनेचा बदलण्याचा प्रयत्न झाला होता, पण सक्सेस झाला नाही, असं कारण तसं बोलण्याचा प्रयत्न झाले होते.
मेकरमध्ये असा कुठलाही प्रयोग झालेला नाहीये. मेकरमध्ये रायमुलकरांची फिक्स होती आणि शिवसेनेकडनं माझी फिक्स होती. बदलायचा एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं माझ्यासोबतच्या आलेल्या एकाही उमेदवाराला तिकीट कटणार नाही आणि मी एकालाही पडू देणार नाही. पन्नास पैकी फक्त पाच लोक कमी मताने गेलीत, नाहीतर सगळीच्या सगळी निवडून आली. त्यांनी शब्द पूर्ण केलेला आहे.
तर बुलढाण्यात तुमचा जो हे झाला विजय तो अतिशय म्हणजे कमी मताने झाला. तर मेहकरमध्ये सीट पडली, तर सिंदखेड तर राज्यात पडली, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोदमध्ये शिवसेनेचं काही अस्तित्व नाही. अशा पूर्ण परिस्थितीत लोकसभा झाली, विधानसभा झाली, तरी सुद्धा तुमच्या पक्षाची एकही संघटनात्मक बैठक, आत्मचिंतन वगैरे काही?
आमची तीस तारखेला मिटिंग ऑलरेडी लागलेली आहे, चार हजार लोकांचा, त्याच्यामध्ये आम्ही या सगळ्या गोष्टी करणार आहोत. आणि राहिला बुलढाण्यातल्या निसटत्या विजयाचा विषय, तर मी जनरली आमदार एकदा निवडून आला की तो पडतो किंवा त्याची मतं कमी होतात, मी पंचवीस हजारांनी वाढवलं आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे आमच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आमची मतं तिकडे घातलेली आणि तिकडचे जे लोक एक झाले हे कधी एकत्र न होणारे लोक एकत्र आहेत, म्हणून त्यांची फार मोठं सगळं आताच उभा उबाठाचा उमेदवार इकडे लढला आणि उद्धव ठाकरे म्हणतात की आता आम्ही स्पेशल लढणार, मग काय होणार त्यांचं, मग काय होणार? म्हणून तुम्हाला जे वाटतं की आठशे एक एकेचाळीसचा फरक आहे, तो फरक जरी असला तर तो माझ्या एकट्याचा, तेवढे मतदान माझं एकट्याचं आहे, त्यांचं मतदान चार ठिकाणचं आहे, त्यात मागासवर्गीयाचं वेगळं आहे, मुस्लिमांचं वेगळं आहे, काही राजकीय नेत्यांचं वेगळं आहे, ते भविष्यात टिकेल हे नाही सांगू शकत आपण. किंवा जे आमचे लोक गेलेत, ज्या लोकांनी ठरवून तिकडे भाजप सेनेची मतं पाठवलीत, ती कमबॅक करतील.
ब्याण्णव हजार जे मतं मिळाले ते म्हणजे पूर्ण संजय गायकवाड.
मलाच माझीच मतं आहेत शंभर टक्के. कोण होतं माझ्या पाठीशी? आणि पैसा पण नव्हता, त्यांच्या तुलनेत मी दहा टक्के बी नाही होतो पैशामध्ये.
तो आगामी स्थानिक
नाही, तुम्ही जो मुद्दा बोलला की कारवाई झाली का, माझं स्पीच तिसऱ्या मिनिटाला रश्मी शुक्लानी इकडे पत्र पाठवून माहिती मागितलेली आहे तिसऱ्या मिनिटाला, कारण विधान भवनामध्ये चालू अधिवेशनाचं सगळं रायटिंगमध्ये त्या डिपार्टमेंटला जातं आणि शून्य सेकंदामध्ये त्यांना ती कारवाई करावी लागत असते. ते पा ते पाठवलं त्यांनी.
ऑलरेडी या एसपीच्या काळामध्ये तीन जातीय दंगली झाल्या आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्नामध्ये जे निवडणुकीच्या काळात संग्रामपूरला एक घटना झाली, उमेदवारावर हल्ला झाला, धाड, देऊळघाट, मेहकर या ठिकाणी जातीय दंगली झाल्या. अशा परिस्थितीमध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक अकार्यक्षम आहे.
आता जळगाव खानदेश, जळगाव जामोदला तुमचं मेहकर किंवा धाड तिथल्या लोकप्रतिनिधी हा विषय बोलायला पाहिजे, ते न बोलता मीच बोललो.
भाऊ, स्थानिक स्वराज्य संस्था
आमची आत्मचिंतन बैठक नाहीये, आमच्या पुढच्या मार्गदर्शन म्हणजे पुढचा मार्ग कसा चालायचा ते
बरोबर, त्याला कोण कोण राहणार?
स्थळ आणि कोण कोण उपस्थित राहणार?
नाही, ती माझ्या विधानसभेची बैठक आहे, माझ्या बैठकीला मीच राहणार आहे, माझे जिल्हा प्रमुख राहतील, सगळे शिवसेना पदाधिकारी राहतील. यानंतर एकनाथ शिंदे साहेबांची वेळ घेऊन आम्ही संपूर्ण जिल्ह्याची बांधणी कराबाबत आम्ही चर्चा करणार आहे. तसं आमच्या पक्षातल्या सगळ्या लोकांचं ठरलेलं आहे. तुम्हाला स्पष्ट सांगितलं ना, आम्ही माझ्यासोबत जे घडलं ते पक्षश्रेष्ठी समोर तुमच्या माध्यमातून पण मांडलं आणि लेखी पण कळवलं. याचा अर्थ एवढ्या मुद्द्यामुळे भविष्यामध्ये पक्षामध्ये टाय राहील असं होणार नाही.
ते पाच.
कोटीच्या तक्रारीत पुढे काय कारवाई झाली?
कोणती?
विजयराज शिंदे आणि पाच लोक पाच कोटी गेली.
विजयराज शिंदेची तक्रार मी दिलेली आहे, त्यांनी पैसे वाटप केले, त्यातून त्यांनी डिफेंडर गाडी पण आता घेतली, ते सगळं मी लेखी दिलेलं आहे.
कोणती गाडी घेतली?
डिफेंडर
भाजपकडून काय कारवाई झाली?
भाजपलाच दिलं रायटिंग मध्ये, मी अमित शहाजीला दिलं, मी बावनकुळेंना दिलं, देवेंद्रजीला दिलं, नरेंद्र मोदींना दिलं, होईल ना कारवाई? ज्यांनी ज्यांनी केलं सगळ्यांचं रायटिंग मध्ये दिलं.
पालकमंत्री कोण आले?
मी तुम्हाला आधीच सांगितलं की पालकमंत्री आपण अनुभवलेत, शिंगणे साहेब जर सोडले तर बरेच वेळा पालकमंत्री बाहेरचे भेटले आणि डीपीडीसीची एखादी मिटिंग किंवा एखादी आणखी एखादी मिटिंग असेल तर ते कधी त्याशिवाय पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारी. म्हणून आपलं म्हणणं असं की प्रॉपर जिल्ह्यातलाच पालकमंत्री हा असायला पाहिजे, कारण त्याला जिल्ह्यातल्या प्रश्नाची जाण असते, त्याला माहिती असते. आणि आजकाल काय झालं की मागच्या काळामध्ये डीपीडीसीचा निधी हा पालकमंत्री ठरवतच नाही, आमदार आमदार खूप कमी ठरवतात, हे सगळे ठेकेदार ठरवतात. आमदाराला पत्र आणायचं, अधिकारी हाताशी घ्यायचं, जी वाटेल ती कामं आपल्या मनासारखी घ्यायची. तर त्यांच्या डोक्यात व्हिजन नसतं, त्यांना फक्त ठेकेदारी करून पैसे कमवायचे असतात. त्याच्यामुळे डीपीडीसीच्या चारशे कोटीच्या रुपयाची वाट लागते आहे. त्याच्यामध्ये मेडिकलचा घोटाळा आपण मागे जाहीर केला की किती कोटीचा घोटाळा त्याच्यात झाला. बिल्डिंगावर बिल्डिंग जातात, समजा अधिकाऱ्यांच्या बिल्डिंग आहे, आज दुरुस्त केली की पुन्हा वर्षभर पुन्हा जर पन्नास पंचवीस पन्नास लाख खर्च करायचे. हा जनतेच्या पैशाची सगळी नासाडी आहे ना. या चारशे कोटीमध्ये प्रॉपर आमदारांनी, पालकमंत्र्यांनी नियोजन करून, अधिकारी नियोजन करून खरंच कोणती कामं गरजेची आहेत. बिल्डिंगच नुसत्या दरवेळेस रिपेरिंग केल्यापेक्षा काही नवीन सीबीएस शाळा त्यांनी बांधल्या पाहिजे, पोरांना एज्युकेशन संधी दिली पाहिजे. तर हा पालकमंत्री झाल्यावर त्याची ही जबाबदारी असते आणि मला अपेक्षा आहे की जो कोणी पालकमंत्री होईल तो ह्याबद्दल काम करेल. होईल, शंभर टक्के होईल. परवा दिवशीच आम्ही मुंबईला सोबत होतो, तुम्ही फोटो बघितले असेल आमचे, असा काही विषय नाही.
जिल्हा संपर्क प्रमुख केलं होतं आणि त्यानंतर जिल्ह्यातील अवैध धंदे बंद झालेले आहेत. भविष्यात जिल्ह्यातील अवैध धंदे सुरू होणार नाही याची काय गॅरंटी आहे आणि जर सुरू झाले तर आपला काय स्टेप आहे?
बघा, माझा मी लोकप्रतिनिधी आहे, चुकीच्या गोष्टी मांडणं माझं काम आहे. आणि जे सारखे महाविकास आघाडीवाले माझ्यावर आरोप करायचे की हे धंदे यांच्याच लोकांचे यांच्याच लोकांचे, म्हटलं माझ्या लोकांचे बंद करून टाका. मग तुम्ही तर नाही करू शकत, मी बोलून दाखवलं, ते बंदच राहायला पाहिजे. मला तर काही वरली बी समजत नाही, मला पत्ता समजत, मी कधी बापजन्मी खेळलो बी नाही, ते काही समजत नाही आम्हाला त्यातलं.
जर सुरू झाले तर
पुन्हा आवाज उठवू. पण मला सारखा माझ्या आवाजापेक्षा तुम्ही काही घेता का त्यांच्याकडनं? तुम्ही कोणी भांडत सगळे?
आम्ही तर वाटतो ना, ते तुमचं नाव सांगतात धंदेवाले.
हा काय धन्यवाद नाही, तुम्ही डायरेक्ट पोलिसांना जोडा ना, सगळ्या तुमचा मीडिया, सगळे पत्रकार छापा तुम्ही, एवढे गावात एवढे चालू, एवढे हप्ते चालू आहे, काय नाही छापा तुम्ही? जेवढे राईट्स आम्हाला तेवढे तुम्हाला पण आहे ना. तुम्ही लोकप्रतिनिधी, तुम्ही लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे, मग लोकशाही तुम्ही पण टिकवली पाहिजे.
याच्या विरोधात आंदोलन केलं होतं मी, तर ते कारवाई झाली नाही. आश्वासन दिलं नसतं भल्ली म्हणून आठ दिवसात बंद करणार.
एवढ्या जिल्ह्यातल्या पत्रकारांना रोज छापलं तर होऊ शकते का ते चालू? जाऊ शकत नाही.
नगरपालिकेचे आणि शासकीय गाड्यामध्ये धंदे सुरू आहे, जिल्हा परिषद नगर नगरपालिका गाड्यामध्ये सुरू आहे.
नगरपालिकेच्या गाळ्यामध्ये कुठं झालं हो?
बाजारात आहे. मी दाखवतो, दहा आहे बाजारात दाखवतो. आज सध्या तर बंद आहे ना ते.
भाऊ, जिल्ह्यामध्ये भाऊ जिल्ह्यामध्ये तीन दोन तीन Crime वाढतोय, पोलीस कमी पडत आहे.
ऑन the spot करा, ऑन the.
बघा, मी सविस्तर विधानसभेत मांडला औचित्याच्या मुद्द्यातून आणि सविस्तर मी मांडलं, कदाचित एवढं कोणी मांडलं नसेल. अगदी तिथली पुट्ट्यापासून मी मांडलं, किती मुली मिसिंग आहेत, किती मुलीवर बलात्कार झाले, किती दंगली झाल्या, कशा टाव फोडतात, आपल्या गाड्या चोरी जातात, पोलीस तक्रार घेत नाहीत, हे सगळं मांडलं आपण तिकडे. आणि ते काय चुकीचं थोडी मांडलं. बरं, हे आजच मांडलं असं आहे का? माझ्या पहिल्या अधिवेशनातच माझा मुद्दा पण आम्ही काय म्हटलं की अडीच लाख मुली बेपत्ता आहेत, त्या कापल्या का मारल्या का विकल्या, काय झालं, तेव्हा पण आपण प्रश्न उचलले. कारण या बाबतीमध्ये तर सेन्सिटिव्ह लोकप्रतिनिधी असायलाच पाहिजे.
भाऊ, आपण विधानसभेत प्रश्न मांडला, त्याच्यावर कुठली कारवाई नाही. आपल्या घरासमोरची गाडी जाळण्याचा प्रयत्न झाला, त्याच्याही अजून तपास लागलेला नाही. याचा अर्थ गृह विभाग अकार्यक्षम आहे का आपल्या सरकारमध्ये?
शंभर टक्के माझ्या घराशी जी घटना झाली अजूनही त्यांना मिळत नाही, याचा अर्थ शंभर टक्के त्यांच्या खात्याचं अपयश आहे. याचे हे नाकारता येणार नाही, तो मुद्दा मी त्या ठिकाणी बोललेलो आहे. आणि तुम्ही पहिला मुद्दा काय बोललात? आपण जिल्ह्यातली कायदा सुव्यवस्था कायम राहिली पाहिजे या विषयात सगळं आपण बोललोच तिकडे.
ते पुढे चालू राहणार आहे ते आपण सांगितलं. आता येणाऱ्या पाच वर्षाचा नवीन अजेंडा काय? येणाऱ्या जे आता पाच वर्षाचा आपला कार्यकाळ.
आता कसं आहे की मागच्या पाच वर्षामध्ये मला दोन वर्षच भेटली, तीन वर्ष करोनात गेली, कार्यकाळ मिळाला नाही. जी प्रोजेक्ट आता त्या काळामध्ये मी मला मंजूर करायची होती किंवा जी आज ऑन गोईंग आहे ही प्रोजेक्ट पूर्ण करणे म्हणजे मेन त्याच्यामध्ये फूड पार्क आला, टेक्स्टाईल पार्क आला, आपला रेल्वेचा प्रोजेक्ट आला, सीबीएसईचा पॅटर्नचं सगळ्या ग्रामीण भागामध्ये जाळं पसरवणं आलं, शहराचा शहरामध्ये बीओटीच्या माध्यमातून बेरोजगारांना दुकानं देण्याचा विषय असेल, आणखी काही आता हा मलकापूर चिखली रोड हा चार पदरी करायचा आहे, खामगाव बुलढाणा रस्ता तो चार पदरी आपल्याला करायचा आहे. तर हे जे प्रोजेक्ट आहेत, आता आपल्याला डोंगर खंडाळ्याला सुद्धा नळ येळगावपेक्षा दुपटीचं धरण आपण बांधतोय. ते धरण बांधल्यानंतर आपल्याला पुढचे शंभर वर्ष कधी पाण्याची टंचाई आपल्याला येणार नाही. खडकपूर्णा योजना दोन हजार अकरा पासून आता चोवीस पर्यंत कोणाकडे झाली नाही, ती आता जवळपास मी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्क्यापर्यंत आपण गेलो. तिचं पाणी मलगी पाणी मलगी फाट्यापर्यंत आलं, मलगी फाट्यापर्यंत जे पाणी आलं ते इलेक्ट्रिकच्या पंपिंगने आलं, तिथून आता पाणी आपण आणतोय ते बाय ग्रॅव्हिटी आपण बुलढाण्यामध्ये आणतो. आणि बाय ग्रॅव्हिटी पाणी येळगावला आणल्यानंतर तीस जानेवारीपर्यंत म्हणजे एक महिन्याच्या आत ते पाणी बुलढाणेकरांना आपलं खुलं होणार आहे. म्हणजे येळगाव डॅमला काही प्रॉब्लेम आला तर आपली स्टँड बाय योजना आता आता ती पूर्ण झालेली आहे. त्याच्यामुळे दोन ऑप्शन याच्यामध्ये आपण करत आहोत. खडकपूर्णाचं तर पाणी आपल्याकडे आले, पण पुढच्या दोन तीन वर्षामध्ये गिरड्याचं डॅम आहे, येळगावचं डॅम आहे, पलटक डॅमचं पाणी दुसरीकडे न्यायचं आहे, नळगंगा डॅमचं स्टोरेज डॅम आपल्याला तयार करायचा आहे, रायऱ्याची धार यावर्षी दाबायची आहे, बोदळ उपसा सिंचन आपण चालू केलं ते दोन वर्षात कसं पूर्ण होईल, जेणेकरून सिंचनाच्या बाबतीमध्ये सगळे जमीन ही पाण्याखाली आपली आली पाहिजे, ही जेणेकरून लोकांना आत्महत्या किंवा दुष्काळ याचा काही संबंध राहिला नाही पाहिजे आणि आपण त्याच्यावरच काम करणार आहे.
मुख्य धोरण सिंचन असेल यावेळेस.
हा,
मुख्य धोरणामध्ये फक्त सिंचनाकडे फक्त
सिंचन आहे, रोजगार आहे, रोजगाराच्या माध्यमातून उद्योग पण आहे, एज्युकेशन पण आहे, सगळंच आहे.
अर्थ खातं मिळालं, अर्थ खातं नाही मिळालं.
आता ते तडजोडी शेवटी राजकारणात करावं लागतात. गृह खातं त्यांनी मागितलं होतं, अर्थ खातं नव्हतं मागितलं, कारण अर्थ खातं फिक्स होतं.
खात्याची मागणी कोणत्या अर्थाने अर्धाने गृह खात्याची
हा, नाही, आता मागणी करताना तर सगळी करतात ते, पण शेवटी सरकार चालवावं लागतं, तडजोड करावं लागत असते. त्याच्यामुळे या सगळ्या तडजोडी झाल्या. आता प्रत्येकाला म्हणा, आता तानाजी सावंत रुसून बसले, सत्तार रुसून बसला, आणखी आमच्याकडचे बरेचसे रुसून बसले, त्यांच्याकडचे पण भाजपचे बरेच रुसून बसले, काही राष्ट्रवादी रुसून बसले. प्रत्येक दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी दोनशे सदतीसचं बहुमत असताना केवळ त्रेचाळीस मंत्रीमध्ये कसं काय होणार आहे? त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांनी जी पॉलिसी केली, आमच्या सगळ्या आमदारांकडे लिहून घेतलं की तू फक्त अडीच वर्षाचा मंत्री आहे, अडीच वर्षांनी तुला सांगायचं काम नको, तुझा काळ संपेल म्हणून दुसऱ्याला संधी मिळेल.
पुढच्या वेळेस तुमचा नाव.
पुढच्या वेळेस लागेल माझा नंबर, ठरलंय आमचं. आता कसं आहे, आम्ही महायुती म्हणून काम करतो, म्हणून भाजपचा असू देत का राष्ट्रवादीचा असू दे का शिवसेना असू दे, आम्ही एकत्र मिळून काम करणार आहे. पण माझी मागणी त्यांना हीच होती की स्थानिकचाच पालकमंत्री आपण द्या.
नाही.
मंत्री भाजपचा नाहीये, महायुतीचा आहे. त्याच्यामुळे महायुतीतल्या सगळ्या आमदारांची कामं करणारच आहेत.
तो तुम्ही मिलिंद नार्वेकरांची भेट झाली तुमची.
म्हणजे ते एवढे सक्षम होते त्याच्यामुळे त्यांनी सभा घेतली नाही.
असं नाहीये. त्या सहा महिन्यात मुख्यमंत्री पाच वेळेस बोलण्यात आले, त्यांच्या तीन प्रचंड सभा झाल्या. मग आणखी चौथ्या सभेला काय वेगळं सांगणार आहेत ते? याच्यामध्ये घमेंडचा विषय नव्हता किंवा त्यांना डावलला विषय नव्हता. ऑलरेडी इतक्या सभा झाल्या. माझा अर्ज भरायच्या पंधरा दिवसाआधी साहेबांची सभा झाली, मग किती वेळ चालणार आपण त्यांना? म्हणून आपण म्हटलं की ठीक आहे बा, माझं जाऊ दे, आणखी दुसरीकडे कुठे बघा. आणि जे म्हणतात की बा यांना आत्मविश्वास होता किंवा आमची गरज नव्हती, ज्यावेळेला मला दिसून राहिलं, मी यांना वारंवार सांगून सुद्धा हे यांचे सगळ्या कार्यक्रम चालू आहे, मग मी कसा बोलवेन?
तुमच्याच पक्षाचे खासदार तुमच्या विरोधात काय केलं, कारण काय?
विकासाचा आणि माझ्या जे मी प्रगती केली हे सहन झालेल्या लोकांना नाही, पण याचा अर्थ भविष्यात आमचा पक्ष फुटेल असा बी काढायचा नाही.
जे घडलं तेवढं मी फक्त मांडलं. याचा अर्थ शिवसेनेत उभी फूट पडेल का प्रतापराव संजय गायकवाड सारखी टाय राहील हे होणार नाही.
अगोदर विकास काम होणार.
भाजप आणि शिवसेनेची वीस हजार मतं महाविकास आघाडीला देण्याची पूर्णपणे तयारी आमच्या काही भाजप सेनेच्या नेत्यांनी केलेली होती. त्याच्यामध्ये आमचे गोडे साहेब पण आहेत, त्याच्यामध्ये रसिका आटोला कोणाची मिटिंग झाली, कसं त्या ठिकाणी ठरलं, आमचे खासदार साहेब पण त्याच्यामध्ये होते, सगळ्यांचे नाव तुमच्या पेपरवर छापलीत आम्ही आणि त्याच्यामुळे माझा लीड कमी झालेला आहे. पण एक गोष्ट नक्की झाली, मी केलेली प्रगती आणि मी केलेला विकास हा यांना सहन झाला नाही. माझ्या प्रगतीचे शत्रू झाले, माझ्या विकासाचे सगळे शत्रू झाले आणि म्हणून सगळे एकत्र आले, सगळे एकत्र आले. माझ्यासोबत एकही राजकीय नेता नव्हता, माझ्या पक्षासह, माझ्या मित्र पक्षासह.
त्यांचा आरोप आहे की तुम्ही त्यांना सोडलं, त्यांनी सोडलं.
मला दिसून आलं की माझ्या ठोकुऱ्या तुम्ही काय घेणार आहे?
सुरुवातीपासून
हो, खासदार साहेबांचं असं मत होतं की बुवा आमच्या संजू भाऊला
आमचं बोलणं झालं नाही.
राजकीय चर्चा.
नाही, एवढंच आहे की आमच्या पक्षाकडनं त्यांना कन्फर्म केलं गेलं की हे जे संजय गायकवाडांचे आरोप आहेत ते खरे आहेत का, तर त्यांनी सांगितलं हो खरं आहे, हे त्यांनी सांगितलं.
तो तुमचे पाच
अख्ख्या Maharashtra ने ऐकलेलं आहे आणि आरोपी सुटत नाही, आरोपीवर कारवाई होणार आहे, ते पण आहे. कल्याणचा पण विषय तसाच आहे, त्यामुळे आरोपी सुटणार नाही त्यातून.
संतोष देशमुख प्रकरणामध्ये आज भव्य मोर्चा आयोजित झालेला आहे, सर्वपक्षीय मोर्चा आहे आणि घरातून काय करावं?
ते आता इतक्या ब्याण्णव साली मी घुसत नाही, फक्त तुला माहिती करता सांगितलं.
वाल्मिक वाल्मिक कराडला.